बरोबर, जोरदार टाळ्या त्यांचं पाचारण करूयात. शहाजी उमाप साहेब.
प्रथमतः एका तपानंतर आपली सगळी बॅच या ठिकाणी एकत्रितपणे जमते आणि योगायोग असा आहे की त्या कार्यक्रमासाठी पुन्हा मी उपस्थित आहे. त्याचं खरं म्हणजे खूप मोठं समाधान मला स्वतःला आहे. मागच्या आठवड्यामध्ये आपल्यातली काही मंडळी माझ्या कार्यालयामध्ये आली आणि पुन्हा एकदा इकडच्या ज्या आठवणी होत्या त्यांना नवा उजाळा मिळाला. कारण मला आठवतं की आपली जी भरती प्रक्रिया होती त्यामध्ये सर्व उमेदवारांना कसा न्याय मिळेल ह्या दृष्टिकोनातून आपण नेहमीच प्रयत्नरत होतो आणि अलीकडं तरुणांना रोजगाराची सगळ्यात मोठी जी संधी आहे ही पोलीस खात्यामध्ये आहे. त्याचबरोबर इकडे येणारे सर्व जे लोक आहेत ते मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांची मुलं आहेत, सर्वसामान्यांची मुलं आहेत आणि त्यामुळं काहीसा सहानुभूतीचा दृष्टिकोन हा नेहमी आमच्या मनामध्ये असे. आता इकडं आपल्याकडं इंदू गवळी समोर बसलेली आहे. आता इंदूचं फिजिकल एवढं चांगलं होतं की ते शंभरपैकी शंभरच मार्क पडायचे नेहमी. परंतु काय झालं की डी जी ऑफिसमधून जी यादी आली त्याच्यामध्ये इंदूचं नाव नव्हतं आणि मी शेवटी तीन चार दिवस त्याच्यासाठी फॉलोअप करत होतो. मी अनेकदा मेल केले की हिचं नाव आपल्याला इन्क्लूड करावं लागेल. आपली फिजिकल संपली आणि सगळे टेंट वगैरे उचलायचं काम चालू असताना अचानकपणे आपला एक कारकून एक मेल माझ्यासमोर घेऊन आला की सर, हे इंदू गवळीचा मेल आला आहे आणि हिला आता डी जी ऑफिसने ॲडमिट करून घेतलं आहे. आता फिजिकलचे आपली सगळी फिजिकल संपलेली होती, परंतु आम्ही मैदान सोडलेलं नव्हतं. मग इंदूला सांगितलं तू पळ आता, आणि पंधरा मिनिटात इंदू परत आली सगळे इव्हेंट करून, शंभरपैकी शंभर गुण.
त्याच्यानंतर फिजिकल एक्झाम झाली आणि इंदूला फक्त सत्तावीस मार्क मिळाले आपल्या रिटर्न एक्झामिनेशनमध्ये. असे मिळून एकशे सत्तावीस झाले, बरोबर आहे? हां, एकशे सत्तावीसमध्ये ज्यावेळेस फायनल मेरिट लागलं त्यावेळेस शेवटची जी मेरिटमधून बाहेर पडणारी मुलगी होती ती इंदू होती. पण त्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाचा एक नवीन नियम आला होता, नवीन जजमेंट होतं आणि पॅरलल रिझर्वेशनमध्ये त्या गोष्टीचा विचार करून आपल्याला ती लिस्ट बदलावी लागली, कारण तो नवीनच जजमेंट त्याच्यामध्ये आलेलं होतं. आणि योगायोगाने ए डी जी ट्रेनिंग साहेब इकडं दौऱ्यावरती होते. मला आठवतं की त्यावेळेस बाबरी मस्जिदीचा एक नवीन सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आलेलं होतं आणि त्या संदर्भामध्ये ए डी जी ट्रेनिंग साहेब नेमके इकडं दौऱ्यावरती होते आपल्या बंदोबस्त कामी, देखरेखी कामी, आणि त्यामुळं तिकडं तो विषय मी क्लिअर करून घेतला. आणि मग आपल्याला हे पंचेचाळीस जी नवीन म्हणजे पंचेचाळीस लोक जे सिलेक्ट झालेले होते ते बदलावे लागले आणि नवीन नियमानुसार हे नवीन पंचेचाळीस लोक परत आले. म्हणजे तुम्ही न ओळखायचं कारण ते आहे. आणि त्याच्यामध्ये इंदूला परत प्रवेश मिळाला आणि मग ते आपल्या पुढं आहे. तर अशा प्रकारच्या अनेक आठवणी आहेत. त्यावेळेस मला आठवतं की भरतीचा पेपर सेट करणे ही एक मोठी फार आव्हानात्मक बाब असते. म्हणजे भरतीचा पेपर सेट करणे, त्याच्यानंतर त्याची छपाई करणे आणि छपाई केल्यानंतर तुमच्या उपस्थितीमध्ये त्या पेपरचं वाटप होणे, या गोष्टी एका स्ट्रोकमध्ये कराव्या लागतात. म्हणजे पेपर आपल्याला अगोदर सेट करता येत नाही. मग आम्ही त्या दिवशी रात्री सगळेजण बसलो आणि आपल्या असणार रेस्ट हाऊसच्या वरती पेपर वगैरे सेट केला आणि प्रिंटिंग चालू असताना पहाटे चार वाजता ते रेसोग्राफर मशीन बंद पडली. म्हणजे ज्या कॉपीज आपण मल्टिप्लाय करतो ते मशीनच बंद पडलं. त्याच्यानंतर आपल्याकडे दुसरा काय अल्टरनेटिव्ह नव्हता, काही झेरॉक्स मशीन होत्या पण त्यांचं स्पीड जे आहे ते पर्याप्त नव्हतं. आणि मग आता करायचं काय हा मोठा प्रश्न उभा राहिला. तुम्ही सगळेजण मैदानामध्ये बसून होता आणि मग मला सुचवण्यात आलं की सर, मी म्हटलं कुठं सगळ्यात जास्त मोठं मशीन आपल्याला कुठं उपलब्ध होईल. त्यावेळेस मला आठवतं लक्ष्मीकांत पाटील होते आपल्याकडे डी वाय एस पी. मग त्यांनी धावपळ करून एक सेंटर मिळवलं आणि म्हणले हे सर साहेब सगळ्यात मोठं सेंटर आहे, परंतु आपल्याला तिथं जाऊन प्रिंट काढावं लागतील. मी म्हटलं नाही, मशीन इकडे यायला पाहिजे.
मग ते मशीन ते घेऊन आले इकडं, कारण कटाक्ष होता तसा, पण ते एका मशीनचं वजन साडेआठशे किलो होतं. तर ते आणताना ते उतरवताना एक मशीन त्यातलं पडलं, परंतु सुदैवाने ते चालू राहिलं आणि मग आपण त्याच्यावरती प्रिंट काढू शकलो. पुढं माझ्या पुढं प्रश्न असा होता की तुमच्या पुढं आणखी फक्त दीड तासाचा वेळ होता, त्याच्यामध्ये सूर्यास्ताची वेळ मी घेतली आणि त्याच्यापूर्वी तो पेपर दीड तासाच्या पूर्वी म्हणजे सूर्यास्तापूर्वी दीड तास अगोदर तो तुम्ही लिहायला सुरुवात कराल, म्हणजे त्याच्यामध्ये जर आणखी दहा एक मिनटं गेले असते तर तुम्ही कुणीतरी अपील पण केलं असतं, आम्हाला दिसलं नाही म्हणून. परंतु सूर्यास्तापूर्वी आपला तो पेपर आपण कव्हर करू शकलो. मला या गोष्टीतून सांगायचं एवढंच की तुम्ही आल्यामुळं एवढ्या सगळ्या गोष्टी मला भरभर आठवल्या की एकदम बारा वर्षाच्या पूर्वीच्या, म्हणजे आपली भरती काय असते तर त्याच्यापूर्वी मी अनेक ठिकाणी भरती केलेल्या होत्या, म्हणजे ॲडिशनल एस पी असताना कोल्हापूरला, त्याच्यानंतर रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून मी पुणे ग्रामीणला देखील गेलेलो होतो. त्याच्यामुळं अनुभव माझ्यासाठी नवीन नव्हता, पण कधीकधी आपल्याला साधनं दगा देतात आणि त्याच्यामुळं किती टाईम एक्सटेंड होतो. कदाचित तेवढा मला वेळ मिळाला नसता तर आपल्याला तुम्हाला दुसऱ्या दिवशी यावं लागलं असतं परीक्षेसाठी, असंही होऊ शकलं असतं. परंतु असो, जे काही आहे ती निवड प्रक्रिया आपण पूर्णपणे पारदर्शक करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामधून जे काही शासन निर्णय होते, सर्वोच्च न्यायालयाचे जजमेंट होते, त्याच्याप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर कुणीतरी उल्लेख केला की बराच दिवस त्याच्यामध्ये ऑर्डर आमची येत नव्हती, परंतु आपल्याकडे कसं आहे की ट्रेनिंग सेंटर कधी खाली आहे हे डी जी ऑफिस सगळं तुम्हाला कधी ट्रेनिंग द्यायचं ते ठरवतं. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्हाला आता आताही मला वाटतं आता भरती झालेली आहे, परंतु उमेदवारांना फायनल ऑर्डर नाहीत, कारण पुढं ट्रेनिंगचं शेड्यूल कसं आहे त्याच्याप्रमाणे ते भरती करून घेतात. मग त्याच्यानंतर असंही आलं की भरती करून घ्यायची आणि नंतर मग अगोदरच ट्रेनिंग सुरू करायचं, बरोबर आहे? तर तुम्ही किती दिवस ट्रेनिंग केलं अगोदर? हां, तीन एक महिने. तुम्ही पंधरा दिवस राहिले, काही लोक तीन महिने राहिले असं त्यांचं म्हणणं आहे. जे काय असो, डबल ट्रेनिंग मिळालं तुम्हाला, तुम्हाला ट्रेनिंग डबल मिळालं, त्याच्यामुळं तुम्हाला निश्चितपणे त्याचा फायदा झाला आहे.
कुणीतरी आत्ता उल्लेख केला की आपल्यातल्या तीन मैत्री दोन मैत्रिणी आणि तीन मित्र आपण गमावले, चार. एका बॅचमध्ये फक्त बारा वर्षाच्या अंतरामध्ये ही मोठी मॉर्टॅलिटी आहे. तर आपण आपलं जे आरोग्य आहे ते सांभाळलं पाहिजे. त्याची कारणं काय आहेत मला माहिती नाही, मी त्या खोलामध्ये गेलो नाही, परंतु तरी देखील अपघात होते. तरी देखील आपण स्वतःला कुठं एक्सपोज करायचं ह्या गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत. बऱ्याच वेळेस धोक्याची जी ठिकाणं आहेत ती आपण टाळली पाहिजे. धोक्याची ठिकाणं म्हणजे ड्युटीच्या संदर्भात मी म्हणत नाही, तर बऱ्याच ठिकाणी आता आपण पाहतो सोशल मीडियावरती अनेक रील्स तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणजे आजकाल तरुण आणि तरुणी कशा प्रकारचं धाडस करतात हे, आणि त्याच्यामधून अनेक अनेक ठिकाणी अपघात होतात, नाहक लोकांचे बळी जातात. अगदी पुराच्या पाण्यात घुसून बाहेर न पडलेले लोकांचे सुद्धा आपल्या पुढे उदाहरणं आहेत. मला असं वाटतं की तुम्ही ज्या ज्या ठिकाणी म्हणजे कर्तव्याचा भाग म्हणून काही गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात, परंतु त्या व्यतिरिक्त इतर अस अनेक अशी ठिकाणं असतात की जिकडं काहीतरी आपल्याला धोका होऊ शकतो, मुलांना धोका होऊ शकतो, फॅमिलीला धोका होऊ शकतो. ह्या गोष्टी आपण ओळखल्या पाहिजेत आणि ते ओळखून आपण त्या आत्मसात केल्या पाहिजेत आणि त्या टाळण्यासाठी, अपघात टाळण्यासाठी किंवा एकंदरच आपल्याला कुठल्याही प्रकारची क्षती पोहोचू नये ह्या दृष्टिकोनातून तुम्ही सदैव तसा विचार केला पाहिजे आणि तसं वागलं पाहिजे. मी अनेक ठिकाणी पाहिलं, मी ज्यावेळेस पोलीस अंमलदारांच्या बदल्या करायचो त्यावेळेस माझा दृष्टिकोन असा असायचा की समजा कंधारचा माणूस आहे त्याला आपण लोह्याला देऊ किंवा माळाकोळीला देऊ, तर त्याची फॅमिली फारशी आपण डिस्टर्ब करणार नाही. हा दृष्टिकोन मी नेहमी बदल्यामध्ये ठेवायचो. परंतु नंतर त्याचा दुष्परिणाम आणखी एक होता की मग अंमलदार ती घरं बदलायची नाहीत आणि मग मोटरसायकलवरून तुमचा प्रवास सुरू व्हायचा. मग बरेच काही ठिकाणी जवळ पोलीस स्टेशन आहेत, काही ठिकाणी पस्तीस चाळीस किलोमीटर अंतर असे पण पोलीस स्टेशन मिळतात आणि मग एवढा मोठा प्रवास आपले अंमलदार मोटरसायकलवरून करतात. तर त्याच्या काही वेळा ठराविक नाही आहेत. मोटरसायकलवरती कधी प्रवास करावा याच्या काही वेळा आपण ठरवत नाही, आपलं कर्तव्य आपलं कर्तव्य ते ठरवतं. त्याच्यामुळं तिथंसुद्धा आपण नेहमी मोठ्या वाहनातून प्रवास केला पाहिजे. आपण स्वतःसुद्धा मोठ्या वाहनातून प्रवास केला पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये रस्त्यांची परिस्थिती सुधारलेली आहे. म्हणजे बाहेर पाहिलं तर आता हायवेंना एवढं स्पीड असतं वाहनांना, तर त्याच्यामध्ये मोटरसायकलचा जो प्रवास आहे तो अलीकडच्या काळामध्ये थोडासा घातक ठरू शकतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्याच्यामुळं आपण नेहमी आपल्या हेडक्वार्टरच्या ठिकाणी थांबलं पाहिजे, तिथंच घर केलं पाहिजे आणि कमीत कमी प्रवास केला पाहिजे. कारण प्रवासाचं अल्टिमेट आपल्याकडे जे साधन आहे ते मोटरसायकल आहे आणि त्याच्यामुळं अनेक अपघात होतात. कदाचित याच्यामधले पाच सहा जी उदाहरणं आहेत त्याच्यामध्ये मोटरसायकलचे अपघात देखील असू शकतील, बरोबर आहे. तर हा एक महत्त्वाचा भाग आहे. दुसरी गोष्ट, आपलं आरोग्य. आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये काय होतं की सुरुवातीला आपण फारसा विचार करत नाही. आता पोलीस म्हणून तुम्ही भरती होत असताना प्रत्येक माणूस एक घोडा आहे, बरोबर आहे का नाही? घोडा म्हणजे तुम्ही सगळेजण एवढ्या लोकांच्यामध्ये काय बारा पंधरा हजार लोक होती, त्याच्यामध्ये चाळणी करून तुम्ही आलाय, तर तुम्ही सगळ्यात जास्त ज्यांची फिजिकल स्ट्रेंथ चांगली होती हे तुम्ही स्वतः सिद्ध करून आलाय. परंतु तुमच्यातले जे गळाले ते कुठेतरी शाळा मास्तर होतील किंवा अन्य ड्युटीवरती लागतील. तुम्ही रिटायरमेंट होताना म्हणजे पोलिसांची रिटायरमेंट आणि सर्वसामान्य लोकांची किंवा तुमच्या मित्रांची रिटायरमेंट याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला असंही आढळेल की रिटायर होताना त्याची परिस्थिती चांगली आहे. परिस्थिती म्हणजे शारीरिक म्हणतो मी, म्हणजे तुमच्यापेक्षा तुमचं तुमचं फिजिकल त्याच्यापेक्षा चांगलं होतं, परंतु तुम्ही काळाच्या ओघामध्ये चांगला राहिला नाहीत, बरोबर आहे. आणि तुमच्यापेक्षा तो चांगला राहिला, याचं कारण असं आहे की आपण आपल्या आरोग्याकडं पाहिजे तेवढं लक्ष देत नाही. बऱ्याच ठिकाणी कर्तव्याची आपली वेळ वेगवेगळी असते, त्याच्यामधून सुद्धा हे प्रॉब्लेम संभवतात. परंतु तरी देखील आपण आपल्या जेवणाचं, झोपण्याचं काहीतरी नियोजन केलं पाहिजे, जेणेकरून आपली कमी क्षती होऊ शकेल. काही नाईट राऊंडमुळं काही गोष्टी आपल्याला टाळता येत नाहीत. बऱ्याच ठिकाणी असेही प्रयत्न झाले की नाईट राऊंडची जी वेळ आहे ती तीन तीन महिने सतत नाईट राऊंड आणि तीन महिने परत सतत डे ड्युटी अशी करता येईल का, हा सुद्धा एक विचार आहे. कारण आज नाईट, उद्या डे, परवा नाईट, परत डे, याच्यामुळं काय होतं की आपली बॉडीची जी सायकल आहे ती पूर्ण विस्कळीत होऊन जाते. त्याच्याऐवजी तुम्ही तीन तीन दिवस नाईट आणि तीन तीन दिवस डे केला, तीन तीन महिने, तुमच्या असं लक्षामध्ये येईल की त्याची आपल्याला सवय होऊन जाते. आणि परत डे शिफ्टमध्ये येण्यासाठी तुम्हाला पाच सहा दिवस लागतात, परत तुम्ही डे शिफ्टमध्ये येता. परंतु कमीत कमी मोठा जो स्पेल आहे तो तुम्ही एका विशिष्ट कालावधीमध्ये घालवता आणि त्याची कमी क्षती कदाचित तुमच्या शरीराला होते असं मला वाटतंय. कारण बाहेरच्या काही डिपार्टमेंटमध्ये हे प्रयोग चालू आहेत, आपल्याकडं ते प्रयोग चालू नाहीत. दुसरीकडं तुम्ही प्रत्येक ठिकाणी आता काम करताय, कामाच्या संदर्भामध्ये नेहमी गोरगरिबांना न्याय देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. तुम्ही ज्या परिस्थितीमधून आलात ती परिस्थिती आपण शेवटपर्यंत विसरता कामा नये. पोलीस स्टेशनला येणारी जी माणसं आहेत ती पीडित आहेत आणि कदाचित पीडित नसलेला माणूससुद्धा त्याच्या आधी तुमच्याकडे येऊ शकतो. तर प्रत्येक जी कंप्लेंट आहे त्याला दोन बाजू आहेत किंवा ज्या दोन पार्ट्या आल्यात त्याच्यामध्ये एक पार्टीची बाजू चुकी आहे चुकीची आहे आणि दुसऱ्याची बाजू बरोबर आहे. तर नेहमी आपण ज्याची पा ज्याची बाजू बरोबर आहे त्याच्या बाजूने उभं राहायला शिकलं पाहिजे. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्याची बाजू चुकीची आहे त्याच्या बाजूने आपण जर उभं राहिलं तर त्याला आपण पोलिसिंग म्हणू शकणार नाही. आणि म्हणून लोकांची ही अपेक्षा आहे. लोक आजही आपल्याकडे येतात, त्यांना असं वाटतं की पोलीसच न्यायाधीश आहेत, ही भावना आहे लोकांची. म्हणजे त्यांना पुढचे जे सगळे खर्च आहेत ते परवडणारे नाहीत. म्हणजे न्यायालयामध्ये वकील आणि इतर जो काही त्यांना कागदपत्र याच्यासाठी जो खर्च करावा लागेल तर त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाची तेवढी कुवत नाही हा खर्च पेलण्याची. त्याच्यामुळे लोकांची अशी धारणा असते की काही जरी झालं तरी पोलिसांनीच आम्हाला न्याय दिला पाहिजे. आता त्या फार खोलामध्ये मी न जाता मी एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करेल की होता होईल कायद्याला धरून ज्याची बाजू खरी आहे त्याला जेवढी आपल्याला मदत करता येईल ती आपण केली पाहिजे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण आपला जुना काळ, आपण ज्या ठिकाणाहून आलो त्याला आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये विसरता कामा नये, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगू शकेल. पुन्हा एकदा मला इकडं आपण बोलवल्याबद्दल मला खूप आनंद वाटला आणि ह्या निमित्ताने तुम्हीसुद्धा सर्व.
हॅलो.
आतापर्यंत तुम्ही सुद्धा सगळे लोक इकडं एवढ्या मोठ्या संख्येने एकत्रित आलेला नव्हता. तुमच्यातले काही पाच पंचवीस लोक जे खूप जवळचे आहेत, एका स्क्वॉडमध्ये आहेत, तेवढेच लोक येतात, सगळी बॅच येत नाही आणि तेवढेच तुमचे संबंध राहतात. परंतु ह्या निमित्ताने तुम्ही सर्वजण आले. मी पाच सहा तुम्ही ज्या कॅज्युअलिटीजचा उल्लेख या निमित्ताने केला, बऱ्या वाईट गोष्टी ह्या आयुष्यामध्ये नेहमी घडत राहतात आणि ह्या गोष्टी सांगून येत नाहीत. मला ह्या निमित्ताने आपल्याला आणखी एक आवाहन करायचं आहे की दुर्दैवाने ज्याच्या कोणावरती हा असा प्रसंग ओढवेल त्याच्या पाठीमागं सगळी बॅच उभी राहिली पाहिजे. मला वाटतं हा एक संकल्प आपण ह्या निमित्ताने करावा. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. तुमच्या काही अडीअडचणी असेल तर आता मी इथं आहे आणि तुम्ही त्याची आधीच तयारी केली होती असं कोणीतरी सांगितलं. आता मला एवढं माहिती नाही, परंतु मी एवढंच सांगेल की मी आता इथं आहे. तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी निश्चितपणे सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील आणि त्याही पलीकडे जाऊन तुम्हाला असं जर काय वाटलं की हे साहेबांनी आपल्या अंमलदारांसाठी करावं तर त्यासुद्धा गोष्टी तुम्ही मला सुचवल्या पाहिजेत. निश्चितपणे जे काही चांगलं करता येईल त्यासाठीच आपण आहोत. पुन्हा एकदा एवढ्या चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल तुम्हाला आणि संयोजकांना मनोमन धन्यवाद देतो आणि तुम्हा सगळ्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.